कसं काय मंडळी, हे बघा लौकी के कोफ्ते एकदम स्वादिष्ट असं जेवण तयार आहे. चला तर मग बघूया कसं बनवलं. सर्वप्रथम घ्या पनीर, त्यानंतर घ्या थोडा दुधी भोपळा, ओट्सचं पीठ आणि गव्हाचं पीठ एका प्लेटमध्ये सगळं व्यवस्थित घ्या. त्याच्यानंतर ना आपल्याला घ्यायचं आहे थोडासा लसूण आणि एक दोन आल्याचे तुकडे, ठीक आहे. त्यानंतर ना दोन मीडियम साईजचे टोमॅटो कापून घ्यायचे, दोन मीडियम साईजचे कांदे कापून घ्यायचे. त्यानंतर ना गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घ्यायची आपल्याला. आता मसाल्यांमध्ये सगळ्यात घ्या आधी हळद, त्याच्यानंतरनं घ्यायचं आहे आपल्याला गरम मसाला, त्याच्यानंतरनं घ्यायचं आहे आपल्याला धने पावडर, त्यानंतरनं मीठ चवीनुसार टाकायला, त्यानंतरनं आपण घेऊयात लाल तिखट आणि सगळ्यात फायनल आपली जिरे पावडर. अशा प्रकारे आपला सेटअप तयार आहे. चला तर मग सुरू करूयात. सगळ्यात आधी कढई गॅसवर ठेवायची, मस्तपैकी गॅस पेटवायचा आणि कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसंच टाकून घ्यायचं. त्यानंतरनं टाकायचं आपल्याला कांदा, बरं का. कांदा थोडासा त्याच्यावर गरम करून घ्यायचा, तेलामध्ये चांगला असा भाजून घ्यायचा. हां, त्याच्यानंतरनं आपण पुढची प्रोसेस बघूयात. त्यानंतरनं आपण घ्यायच्यात टमॅटो, ते पण त्याच्यात टाकायचे आणि चांगलं असं त्यात भाजायच्या आधी लसूण आणि आलं पण टाकून घ्यायचं. मस्तपैकी त्याला भाजून घ्यायचं. कांद्याचा रंग बघा आता हलका हलका चेंज झाला आहे. त्यानंतरनं हळद टाकायची, त्यानंतरनं चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला आणि लाल तिखट टाकायचे आणि आता मस्तपैकी आपण ह्याला मिक्स करून घेऊयात, बरं का. त्यानंतरनं बघा कसं आता रंग वगैरे सगळं रूप त्याचं चेंज होते. आपण थोडं पाणी टाकूयात म्हणजे मसाले आपले जाळणार नाहीत आणि चांगले असे टोमॅटोची आपली मेन ग्रेव्ही तयार होईल थोड्या वेळाने चांगले शिजून. त्याला प्रोसेस बरीच आहेत, व्हिडिओला चिटकून राहावा तोपर्यंत आपण बघूयात पुढची प्रोसेस. आता आपण ते सगळं मिक्स करून घेऊयात छानपैकी. आपलं पनीर, भोपळा, ओट्स पीठ, गव्हाचं पीठ मस्तपैकी त्याला मिक्स करा. तोवर आपलं शिजतंय तिकडं. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं. त्याच्यानंतरनं घ्यायचं आहे आपल्याला गरम मसाला आणि छानपैकी त्याला आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर घेऊया थोडे धने पावडर आणि ते पण टाकून चांगलं त्याला मिक्स करायचं. थोडे जिरे पावडर आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. आता हे बघा, आता आपण त्याच्यावरती थोडी टाकणारे कोथिंबीर आणि पुन्हा त्याला चांगल्या प्रकारे मळून घेणारे पीठ तयार होते. तोवर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. हे बघा, आपल्या पिठाचा आता असा गोळा तयार झाला आहे पूर्ण. आता त्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायच्यात आपल्याला. छानपैकी असे छोटे छोटे बॉल्स तयार करू. ह्यालाच आपण कोफ्ता पण म्हणतो हिंदीमध्ये. असे कोफ्ते तयार करून घ्यायच्यात आपल्याला.
हे तयार होते तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा बरं का. हे बघा, आता असे आपले सगळ्या पिठाचे तयार झालेले आहेत कोफ्ते. त्यानंतर ना त्याला आपण थोडंसं कॉर्नफ्लावरचं जरा वरून आपण त्याला कोटिंग चढवणार आहे, जेणेकरून तळताना ते चिटकणार नाहीत. इकडं आपली टोमॅटोची ग्रेव्ही पण बघा मस्त आपली शिजून तयार आहे. आता तोपर्यंत आपण तेलामध्ये आपण चांगल्यापैकी हे जे कोफ्ते ते तळून घेऊयात चांगले, एकदम जसं आपण भजी तळतो त्याप्रमाणे त्याला छानपैकी तळून घ्यायचं. हे बघा, आपले कोफ्ते आता तळून तयार आहेत. अशा पद्धतीने आपण सगळे सगळे टू झेड कोफ्ते तळून घ्यायचेत. आता आपण इकडे जी आपण टोमॅटोची ग्रेव्ही तयार केली ती मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. मस्तपैकी मिक्सरमध्ये टाकायचं, मिक्सर फिरवायचा आणि बघा अशी ग्रेव्ही एकदम छान अशी मिक्सरमध्ये बारीक होऊन तयार आहे. आता थोडं तेल घ्यायचं कढईमध्ये आणि मिक्सरमधला जो आपण मसाला तयार करायला ग्रेव्ही तो त्यात टाकायचा आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचा तेलामध्ये. आपली ग्रेव्ही फायनल टचअपमध्ये आता आलेली आहे, थोडी तयार व्हायची बाकी आहे. त्याच्यामध्ये पुन्हा आपण आता जिरे पावडर, धने पावडर, त्यानंतर ना आपण टाकूयात लाल तिखट आणि आता ह्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. ग्रेव्ही आता चांगली तयार होईल. हे थोडं पातळ आहे, आता हळूहळू जसं ते उकळी फुटेल तसं छान थिक होऊन तयार होईल. बघा, आपली ग्रेव्ही आता उकळून तयार आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आपली बघा चांगली तोंडाला पाणी सुटेल अशी ग्रेव्ही तयार आहे. गार्निशिंगसाठी वरून थोडंसं आपण कोथिंबीर टाकूयात. त्यानंतर घेऊयात आपले कोफ्ते आणि कोफ्ते त्यामध्ये डायरेक्ट टाकून द्यायचेत मस्तपैकी. हे बघा, कोफ्ते त्यात टाकून आपले मस्तपैकी कोथिंबीर टाकून आणि वरती टचअपसाठी अमूलची क्रीम टाकायची. कसं छान असं दिसायला लागलं बघा, आपली भाजी तयार आहे, एकदम छान असं दिसतंय. आता आपण ताट सजवूयात, मस्त जेवणाचा बेत करू. आपण घेऊयात आपले कोफ्त्याची भाजी छानपैकी, लौकी के कोफ्ते, तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी तयार आहे. साईडला कांदा, थोडासा लिंबू आणि त्याच्याबरोबर आपण घेऊयात एक चपाती आणि छान असा जेवणाचा बेत करून मस्तपैकी आता जेवण करूयात. फायनली आपलं सगळं जेवण तयार झालं. हे बघा कसं दिसतंय. इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजून काय तुमचे विचार असतील खाण्याबद्दलचे तर कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर इतर आणखी भरपूर व्हिडिओ आहेत की ज्या खाण्याच्याबद्दल आहेत, गोडधोड स्पेशल प्लेलिस्ट वगैरे आहेत, नक्की चेक करा. तोपर्यंत खात राहा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.